एक लोभी कावळा, एक सावध पारवा आणि एक घातक मोह. शेवट काय झाला? नमस्कार आणि स्वागत आहे आपलं Shrutikaar मध्ये. सच्चा मित्र आपल्याला सदैव योग्य मार्ग दाखवतो, पण जेव्हा लोभ बुद्धीवर हावी होतो तेव्हा काय होतं हे पाहूया आजच्या कथेमध्ये, जी आपल्याला जीवनातील महत्वाचा धडा शिकवते. आजच्या कथेचे नाव आहे भलत्याच मार्गाने उपजीविका करू नये. एकदा आमचा बोधिसत्व पारव्याच्या कुळात जन्मला होता. त्या काळी वाराणसी नगरवासी लोक पुण्यबुद्धीने पुष्कळ ठिकाणी तुसाने भरलेल्या पिशव्या टांगून ठेवीत असत. हेतू एवढाच की त्या पिशव्यात पक्ष्यांनी आपली घरटी करावी. वाराणसीच्या महाश्रेष्ठीच्या स्वयंपाकाने देखील असली एक पिशवी आपल्या पाकशाळेत टांगली होती. त्या पिशवीत आमचा बोधिसत्व राहत असे. एके दिवशी स्वयंपाक्याने मत्स्य मांसाधिक पदार्थ धुवून टाकलेल्या पाण्याच्या गंधाने लुब्ध झालेला एक कावळा आपला प्रवेश त्या पाकशाळेत कसा होईल या विचारात पडला व तेथे जवळ बसून राहिला. बोधिसत्व नियमाप्रमाणे चरण्यासाठी जंगलात जात असता त्याला त्या कावळ्याने पाहिले व तो मनात म्हणाला, या पारव्याची संगती केली असता श्रेष्ठीच्या मत्स्य मांसाधिक पदार्थांचा आस्वाद घेण्यास संधी सापडेल. दुसऱ्या दिवशी बोधिसत्व बाहेर निघण्यापूर्वीच कावळा तेथे येऊन बसला व बोधिसत्वाच्या मागोमाग जंगलात शिरला. या कावळ्याच्या कृत्याचा अर्थ न समजल्यामुळे त्याला बोधिसत्व म्हणाला, का रे बाबा, तू माझ्या मागोमाग हिंडत आहेस? कावळा म्हणाला, महाराज, तुमचे आचरण इतके चांगले आहे की आजपासून तुमच्याच सेवेत आयुष्य घालविण्याचा मी निश्चय केला आहे. बोधिसत्व म्हणाला, पण आमचे दोघांचे जुळावे कसे? माझे भक्ष्य निराळे, तुझे भक्ष्य निराळे. कावळा म्हणाला, महाराज, तुम्ही ज्यावेळी आपला चारा शोधण्यासाठी जाल त्यावेळी मी देखील तुमच्याबरोबर जाऊन माझ्या पोटाची व्यवस्था करीन. बोधिसत्व म्हणाला, असे असेल तर ठीक आहे, पण माझ्यासारखे तू देखील मोठ्या सावधगिरीने वागले पाहिजे. याप्रमाणे कावळ्याला उपदेश करून बोधिसत्व गवताच्या बीजावर आपली तृप्ती करू लागला. कावळ्याने देखील गायीच्या शेणातील किड्यावर आपला निर्वाह केला. संध्याकाळी बोधिसत्वाबरोबरच तो त्या पाकशाळेत आला. तेव्हा स्वयंपाक्याने तो पारव्याचा मित्र असावा अशी कल्पना करून त्याच्यासाठी दुसरी एक तुसाची पिशवी टांगून दिली. त्या दिवसापासून ते दोघे जण तेथे राहू लागले. एके दिवशी श्रेष्ठीच्या घरी पुष्कळ मासे आणि मांस आणले होते. स्वयंपाक्याने ते पाकशाळेत जिकडे तिकडे लोंबकळत ठेवले. संध्याकाळी कावळ्याची दृष्टी जेव्हा त्यावर पडली तेव्हा त्याच्या पोटात दुखू लागले व त्यावर कसा ताव मारता येईल या विवंचनेत त्याने सारी रात्र घालविली. दुसऱ्या दिवशी चरावयाला निघण्याच्या वेळेला बोधिसत्व त्याला म्हणाला, कावळे बुवा, चला आता, चरावयाला निघण्याची वेळ झाली. कावळा म्हणाला, महाराज, माझ्या पोटात दुखत आहे, तेव्हा तुम्हीच जा. बोधिसत्व म्हणाला, पण मित्रा, कावळ्याला पोटदुखीचा रोग झाला असे कोणीच ऐकले नाही आणि कितीही खाल्ले तरी त्याची तृप्ती होते असेही नाही. पण मला वाटते आज तुझी दृष्टी या मांसावर व माशांवर गेल्यामुळे तुझ्या या पोटदुखीला आरंभ झाला असावा. हे मनुष्याचे भक्ष्य आहे व आमच्यासारख्या आश्रिताचे भक्ष्य नाही, हे लक्षात ठेव आणि अशा पदार्थावर कुदृष्टी न ठेविता रोजच्या प्रमाणे माझ्याबरोबर चरावयाला चल. कावळा म्हणाला, तुम्ही म्हणता हे मला कबूल आहे, परंतु तुमच्याबरोबर जाणे आज अगदीच अशक्य आहे. पारवा म्हणाला, असे आहे तर येथेच राहा, पण निदान लोभाला वश होऊन घातक कर्म करू नकोस. बोधिसत्व चरण्यासाठी बाहेर गेल्यावर कावळा स्वयंपाकघरात काय प्रकार चालला हे हळूच मान वर काढून पाहत बसला. स्वयंपाक्याने सर्व पाकाची सिद्धता करून ठेवली व तो विश्रांतीसाठी थोडा वेळ स्वयंपाकघराबाहेर पडला. ही संधी साधून कावळा आपल्या निवासस्थानातून बाहेर पडला आणि विचार करू लागला की मांसाचे लहान तुकडे खावे किंवा एकदम एखादा मोठा तुकडा लांबवावा. शेवटी एखादा मोठा तुकडा घेऊन पिशवीत जाऊन बसण्याचा त्याने निश्चय केला. परंतु स्वयंपाक्याने मांसाचे तुकडे झाकून ठेवले होते. त्यावरील झाकण जेव्हा कावळ्याने खाली पाडले तेव्हा स्वयंपाक्याला संशय येऊन तो आत शिरला. त्याने कावळ्याचे दुष्टकृत्य पाहिले व तो आपणाशीच म्हणाला, माझ्या धन्यासाठी तयार केलेले पाकान्न हा दुष्ट कावळा खाऊ पाहत आहे, जणू काय हाच माझा धनी आहे. तेव्हा आता या खळाला भरपूर प्रायश्चित्त दिल्या वाचून राहता कामा नये. त्याने दारे आणि खिडक्या बंद करून कावळ्याला पकडले व त्याची पिसे उपटून आल्याच्या रसात मीठ आणि जिऱ्याची पूड मिसळून त्याच्या अंगाला लेप दिला आणि त्याला त्या पिशवीत टाकले. कावळा अत्यंत पीडित होऊन तेथे तळमळत पडला. बोधिसत्व बाहेरून संध्याकाळी परत आल्यावर त्याची ती अत्यंत हृदयद्रावक दुर्दशा पाहून म्हणाला, अरे लोभी कावळ्या, तू माझे वचन न ऐकल्यामुळे या संकटात सापडलास. जो आपल्या हितमित्राचे वचन ऐकत नाही व लोभाला वश होऊन खोट्या मार्गाने आपली उपजीविका करू पाहतो त्याची गत अशीच होत असते. धन्यवाद. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं की भलत्याच मार्गाने मिळालेलं सुख क्षणिक असतं आणि खरे सुख मिळतं प्रामाणिक प्रयत्नांमधूनच. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि Shrutikaarला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूयाच अशाच एका अर्थपूर्ण बोधकथेच्या माध्यमातून.